नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे आज एक असं हेअर ऑइल. मी तुम्हाला मध्ये माझ्या
रेमेडी पण दाखवल्या होत्या.
पण आपण फार कंटाळा करतो ते सगळं करायला, म्हणून मी adivasi hair oil मागवलं होतं. तर ते आज आलं आहे कुरिअरने. तर ही आहे आदिवासी हेअर ऑइलची बॉटल. हे बघा, ही पाचशे एम एलची बॉटल आहे. हे बघा ही, आणि ही पंधराशे रुपयाला पडली. अच्छा, मेन आदिवासी हेअर ऑइलचं एक तुम्हाला सांगते, छोट्या बॉटल. हे बघा, आम्ही ह्या छो ह्या ह्या छोट्या बॉटल पण मागवल्या होत्या. या आहेत पाचशे रुपयाला, फोर नाईन्टी नाईनला दोन मिळतात. शंभर एम एलची ही बॉटल आहे, एकावर एक फ्री असते. पण तुम्ही चेक करा, जेव्हा तुमचं कुरिअर येतं तेव्हा कुरिअरचं जे पॅकेजिंग असतं ते स्टार्टिंग सुरतवरनं असतं. सुरतला पॅकिंग केलेलं असतं. याचाच अर्थ हे नक्कीच डुप्लिकेट तेल आहे. आणि हे जे आहे, हे जे मागवलेलं तेल आहे, तर याचा कुरिअरचा जो ॲड्रेस आहे हा म्हैसूरचा आहे. म्हणजे तिथे ज्या त्यांचं जिथून पॅकिंग होतं, जिथे जिथे ते लोकं तेल स्वतः काढतात, आदिवासी लोकांचं जे तेल आपल्याला जे आपण ऑनलाईन बघतो, तर त्यांचं म्हैसूरचा ॲड्रेस आहे. तर हा
तर हा बघा, हा त्यांचा म्हैसूरचा प्रॉपर ॲड्रेस आहे.
असं तेल आहे. आणि हे बघा, त्याची ही अशी, हे अर्धा लिटरची बॉटल येते. कारण ते लोकं दाखवतात तेव्हाही त्यांच्याकडे ही अशी छोटी बॉटल नसते, ही अशी मोठीच बॉटल असते. तर मी आज आज तारीख किती आहे?
बावीस.
हां, आज बावीस जून आहे. बावीस जूनला आजपासून हे तेल वापरायला मी सुरुवात करणार आहे. तीन महिन्यानंतर तुम्हाला मी रिव्ह्यू देणार आहे ह्या तेलाचा. आणि मग बघूया वापरून कसं आहे ते. त्यांनी सांगितलंय मिनिमम सहा महिने वापरा, तर ॲटलिस्ट तीन महिने वापरल्यानंतर आपल्याला काहीतरी फरक कळेल. तर हे मी तीन महिने कम कंटिन्यू तीन महिने मी हे तेल वापरणार आहे. आठवड्यातनं दोन वेळा त्यांनी सांगितले तेल वापरायला, तर हे मी आजपासून वापरायला सुरुवात करणार आहे. आणि तीन महिन्याने मी तुम्हाला याचा पुन्हा रिव्ह्यू देणार आहे. तर हे असं आहे तेल. मागवताना ॲड्रेस नक्की तपासून पहा आणि मगच ते तुम्ही तेल मागवा. तर हे आहे असं आदिवासी तेल.
ऑर्डर ट्रॅक करून बघू शकता कुठून येते.
हां, म्हणजे तुम्ही जेव्हा तुम्ही जेव्हा तेल मागवतात, जेव्हा तुमचं ट्रॅकिंग I D येतं, तर त्या ट्रॅकिंग I डीवर बघा लिहिलेलं असतं स्टार्टिंग पॅकेजिंग कुठून केली.
दुसरीकडून असेल तर कॅन्सल.
पॅकिंगचा ॲड्रेस जर म्हैसूर सोडून, म्हणजे ह्यांचा हा म्हैसूरचा जो ॲड्रेस आहे तो सोडून जर दुसरा कुठलाही असेल तर शंभर टक्के ते तेल डुप्लिकेट असू शकतं. हे जे तेल आहे हे म्हैसूरवरनं पॅकिंग झालेलं आहे. तर हे असं ह्या तेलाचे आहे. त्याच्यामुळे बरेच लोक म्हणतात की म्हैस ते आदिवासी तेल वापरून काही फायदा नाही झाला वगैरे, कारण त्याच्यामुळेच, कारण बहुतेक ते नाईंटी पर्सेंट तर ते डुप्लिकेट तेलच लोकांपर्यंत पोहोचतं. ओरिजिनल तेल खूप कमी लोकांपर्यंत पोहोचतं. हे बघा, ह्या तेलाचा कलर पण खूप वेगळा आहे बघा. आणि हे तेल आहे ना, हे बघा, हे बघा, ह्या तेल आणि ह्या तेलामध्ये खूप फरक आहे. कलरमध्ये पण खूप फरक आहे. हे बघा, हे काळं आहे आणि हे बघा,
या तेलामध्ये पार्टिकल्स दिसतात. म्हणजे आपण जेव्हा हलवतो, शेक करतो जेव्हा तेलाला, तेव्हा त्याच्यामध्ये छोटे छोटे पार्टिकल्स दिसतात. हे पण चेक करून घ्या.
हे बघा. कोणालाही तेल हे मागवायचं असेल तर एकदा ॲड्रेस तपासून पहा आणि मग तेलाची ऑर्डर करा. तर हे आहे तर हे आहे पंधराशे रुपयाला अर्धा लिटरची बॉटल आहे. आपण तीन महिन्याने पुन्हा भेटू.
या तेलाचा रिझल्ट बघण्यासाठी.